माननीय नामदार पंकजाताई मुंडे, मंत्री पर्यावरण व वातावरण बदल पशुसंवर्धन यांचं स्वागत विजय घोगरे, मुख्य कार्यकारी जलसंपदा विभाग यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. घोगरे साहेबांना विनंती आहे, ताईंचा आपण स्वागत आणि सन्मान करायचा आहे. यानंतर मी माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करते. माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान आणि सत्कार आपण करावा अशी अण्णांना माझी विनंती आहे. या ठिकाणी तसंच
धन्यवाद आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस यांच्या शुभ हस्ते महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा सन्मान केला जातो. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
यानंतर माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब मुख्यमंत्री महोदयांचा सन्मान करणार आहेत. माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, मंत्री जलसंपदा हे मुख्यमंत्री महोदयांचा सन्मान करणार आहेत. मी विखे पाटील साहेबांना विनंती करते.
ए क्या बात है, दोन्ही हात वरती.
सुंदर असा हा मोमेंटो आणि हा असा छानसा सत्कार टाळ्यांचा गजर होत राहायला पाहिजे आहे. यानंतर मी सर्वांना आसन ग्रहण करण्याची विनंती करते. माननीय खासदार बजरंगजी सोनवणे साहेब यांचा सन्मान शिंगाडे साहेबांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. शिंगाडे साहेब.
आदरणीय आमदार नमिताताई मुंदडा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आदरणीय अण्णांना विनंती करतो, आदरणीय खासदार बजरंग बाप्पा यांचा सन्मान केला जातोय. विनंती आहे जरा टाळ्यांचा गजर, अरे जोरदार टाळ्या सर्वांनी, क्या बात है. आदरणीय खासदार साहेबांचा सन्मान केला गेलेला आहे आणि त्यानंतर आदरणीय आमदार संदीप भैया क्षीरसागर या ठिकाणी उपस्थित आहेत. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करा, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मुलुक मैदानी टोप ढाण्या वाघ म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख आहे.
त्याचप्रमाणे नमिता ताई मुंदडा यांचा सन्मान कपूर साहेबांनी करावा अशी मी त्यांना, प्रकाश दादा सोळंके साहेब यांचाही सन्मान या ठिकाणी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आमदार
त्यानंतर
साहेबांना मी विनंती करते आपण हा
ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय आमदार प्रकाशदादा सोळंके यांचा सन्मान केला जातोय. विनंती आहे त्याचा सन्मान
शिंगाडे साहेब,
आदरणीय माजी आमदार साहेबराव नाना दरेकर, दोन्ही ऋषितुल्य व्यक्तिमत्व आहेत. नानांना विनंती करतो आदरणीय प्रकाशदादांचा सन्मान आपण करावा. थोडी गती आपण घेऊयात, थोडी गतिमानता आपण घेत आहोत. धन्यवाद. टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करा. त्यानंतर आमदार आदरणीय नमिताताई मुंदडा यांचा सन्मान केला जाईल.
विजयसिंह पंडित साहेबांचाही या ठिकाणी सन्मान,
विजयसिंह पंडित साहेबांचा सन्मान नाना साहेबराव नाना दरेकर साहेबांच्या हस्ते केला जातोय. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात. आणि त्यानंतर
दरेकर नानांचाही सन्मान करावा अशी विनंती आहे.
आमदार नमिताताई मुंदडा यांचा सन्मान केला जातोय.
समीर काझीजी,
वक्फ बोर्डाचे अध्यक्ष आदरणीय समीरभाई काझी यांचाही सन्मान केला जातोय. अण्णांच्या हस्ते हा सन्मान होतोय. जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात. धन्यवाद.
भाजप
आणि यानंतर माजी आमदार आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब यांचा सन्मान मी आदरणीय आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती करतो, भीमरावजी धोंडे साहेबांचा सन्मान आपण करावा.
भीमरावजी धोंडे,
धन्यवाद. आणि
भारतीय जनता पार्टी जिल्हाध्यक्ष बीड यांच्यातर्फे मुख्यमंत्री महोदयांचा सन्मान. ओके,
यानंतर महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मंत्री राधाकृष्णजी विखे पाटील यांचा सन्मान कर्तव्यदक्ष कार्यसम्राट आमदार सुरेश अण्णा धस यांना विनंती आहे आपल्या शुभ हस्ते आदरणीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना पण सन्मानित करावं.
विखे पाटील साहेब.
त्यानंतर आदरणीय आमदार पंकजाताई मुंडे अर्थात ताई साहेब यांचा सन्मान करण्यासाठी कार्यसम्राट आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांना विनंती आहे. ताई साहेबांचा सन्मान जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करूयात. जोरदार टाळ्या, इकडच्या महिला भगिनी जरा टाळ्यांचा गजर आपण सर्वांनी करावा. यानंतर
यानंतर मी विनंती करते माननीय श्री दीपक कपूर साहेब, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत प्रकाशजी मिसाळ, मुख्य अभियंता जलसंपदा विभाग छत्रपती संभाजीनगर यांनी करावा अशी विनंती आहे. त्यानंतर श्री दीपक कपूर साहेब, अप्पर मुख्य सचिव जलसंपदा विभाग महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार सुरेश अण्णा धस विधानसभा Ashti शाल श्रीफळ व रोपटे देऊन साहेबांचा आपण सन्मान करावा अशी मी कपूर साहेबांना विनंती करते. कपूर साहेबांना विनंती करते. धस साहेबांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर त्यानंतर माननीय आमदार धस साहेबांचा सन्मान या ठिकाणी जितेंद्र घंटावार, मुख्य अभियंता यांत्रिकी जलसंपदा हेही या ठिकाणी करणार आहेत. मी
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.